आपण श्री क्षेत्र मांढरदेव काळूबाईचे मुख्य पुजारी सोमनाथ क्षीरसागर यांच्याशी यात्रेच्या संदर्भात चर्चा करत आहोत.
नमस्कार, मी सोमनाथ भाऊ क्षीरसागर, काळूबाई देवीचे मुख्य पुजारी. आज दिनांक एकोणतीस एक जानेवारी बुधवार अमावस्या. आज देवीच्या यात्रेची सांगता होत आहे. देवीची यात्रा साधारण एक महिना चालू असते. पौष महिना पूर्ण यात्रेचाच असतो. तरी यात्रेचा मुख्य दिवस शाकंभरी पौर्णिमा. पौष पौर्णिमा या दिवशी देवीचा मुख्य उत्सव असतो. पौर्णिमा तेरा जानेवारी रोजी होती. त्या दिवशी सकाळी महापूजा झाली देवीची. त्याच्यानंतर पुढे पंधरा दिवस यात्रा चालूच राहते. देवी ही पार्वतीचा अवतार आहे. पार्वतीच्या अवतारात हा महाकाली अवतार मानला जातो देवीचा. देवीचं नाव काळेश्वरी, म्हणजे ही काळीच आहे. हा मांदार पर्वत, मांदार पर्वतावर वसलेली ही काळूबाई. मांदार पर्वत निवासिनी मांढरदेवी काळेश्वरी हे देवीला म्हटलं जातं. रत्नासूर आणि लाख्यासूर या दोन्ही राक्षसांचा वध केल्यानंतर देवी ह्या मांदार पर्वतावर विश्रांतीसाठी थांबलेली आहे. देवीने पौष पौर्णिमा या दिवशी रत्नासूर आणि लाख्यासूर दोन्ही राक्षसांचा वध केला आणि या मांदार पर्वतावर विश्रांतीसाठी थांबली. यामुळे या दिवशी देवीचा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या विविध राज्याच्या विविध भागातील भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. साधारण पौष महिन्यामध्ये वीस ते पंचवीस लाख भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असतात. प्रशासन, मांढरदेव ट्रस्ट यांच्या उत्तम नियोजनामुळं यावर्षी यात्रा उत्तमपणे शांततेत पार पडलेली आहे.
त्या ह्या यात्रेच्या निमित्त ह्या वर्षी बरेचसेच म्हणजे वेगळं काय चेंजेस वगैरे केलेले आहेत ह्या वेळेस, तर भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास वगैरे काय झालेला नाही असं वाटतं?
नाही, अजिबात नाही. कारण भाविकांच्या तक्रारी अजिबात नाही. कारण पॉकेट चोरी किंवा दागिने याबाबतच्या खूप तक्रारी असायची याच्यापूर्वी. यावर्षी अशा कुठल्याही तक्रारी नाही. तसेच प्रशस्त पायऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे येण्या जाण्यासाठी भाविकांना सुलभपणे येता येते. पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. त्याच्यामुळे भाविकांना कुठल्याही अडचण, मूलभूत अडचणी कुठल्या आलेल्या नाहीत यावर्षी.
नमस्कार, thank you.